तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, या ठिकाणी MSF भरती अपडेट आलेली मित्रांनो आणि खूप मोठी माहिती आहे आणि खूप बदलीचीही जाहिरात आलेली मित्रांनो. आणि 2023चे जे मुलं होते त्यांनी जे बदलीसाठी आपले HRM IDवर केलेलं होता बदलीसाठी, तर त्या मुलांचं आज बदली, काही मुलांची बदली झालेली आहे मित्रांनो. आणि यासाठी त्यांना औरंगाबादची ही लिस्ट आहे, छत्रपती संभाजीनगरची ही लिस्ट आहे, त्यांची या ठिकाणी बदली झालेली आहे मित्रांनो. तरी तुम्ही ज्या मुलांचं, जे मुलं जुने होते MSFमध्ये, त्यांनी बदलीचा HRM IDवर आपला केलेला असेल, त्यांची यादी पडलेली आहे. त्यांनी आपल्या या लिस्टमध्ये नाव बघून घ्या आणि हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तरी तुमचं नाव असेल तर तुम्ही तुम्हाला मेसेजसुद्धा आलेला असेल मित्रांनो, लिस्ट तुमची आलेली असेल आपल्या जे संस्था असते त्या संस्थाच्या याच्यावर तुमची आलेली असते मित्रांनो. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे तुमचे नाव आहे बघू शकता तुम्ही. तर बघा या ठिकाणी जे नावं आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी एम जे स्टार्टिंगचं नाव आहे सोमनाथ दिवाले, हा सिक्युरिटी गार्ड या टाटा मेमोरियल सेंटर या ठिकाणी होता, यांचीसुद्धा बदली झालेली आहे मित्रांनो. 2019चा विद्यार्थी आहे हा. आणि ही जी लिस्ट तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यामध्ये सर्वांचं नाव असेल मित्रांनो. बघा या ठिकाणी एक मुलगा आहे मित्रांनो, MSF 192332 नंबरचा बघा, 1911544 आकाश कांदवे, हा आर्मगार्ड आहे, दिल्लीसाठी, या दिल्लीला होता मित्रांनो. महाराष्ट्र सदन भवन न्यू दिल्ली यांचीसुद्धा बदली झाली मित्रांनो. बघा आपले जे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स आहे त्यांची बदली म्हणजे त्यांचं जे त्याच्या दिल्लीमध्ये सुद्धा त्यांचं हे असतं मित्रांनो, पॉईंट असतो आपला महाराष्ट्र सदन भवन असतो ना, त्या ठिकाणी आपली महाराष्ट्र सुरक्षा बल आपल्या जे महाराष्ट्राचे जे सर्व मंत्रिमंडळ असते त्यांच्यासाठी सिक्युरिटी तिथे या ठिकाणी असते मित्रांनो. तर बघा या ठिकाणी ज्या यादीमध्ये तुमचं सर्वांचं नाव असेल आणि बघू शकता तुम्ही कोणाकोणाचं नाव असेल. हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळून जाईल. हे बघा RT list Shri संभाजीनगरची दुसरी यादी आहे आणि 2/2/2026ला जो म्हणजे फेब्रुवारी महिन्यात पडलेली आहे मित्रांनो. तसंच आता सर्व जे मुलांची बदली होणारच आहे, ही आता कोर्टाची यादी आहे मित्रांनो, ही न्यायालयाची यादी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा या ठिकाणी 177 नंबर बघा, अरबाज गुलूब पठाण हा सिक्युरिटी गार्ड आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आणि हा उरणला होता, त्याचीसुद्धा बदली झालेली आहे मित्रांनो. बघा जे RPFचे होते, RPF central railway यांचीसुद्धा बदली झाली, Titwala security guard, army guard सर्व मुलांची बदली झालेली आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी 221 नंबर बघा, उदय दादाराव सांगळे हा माझा रूममेट आहे मित्रांनो, कामा हॉस्पिटलला हा होता, परेल मुंबई, यांचीसुद्धा या सरांचीसुद्धा बदली झाली आहे आणि सर्वांचं अभिनंदन, कारण मुंबईमधून त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये बदली करायला मिळते मित्रांनो. तर बघा या ठिकाणी 250 मुलांचीही बदली झालेली आहे. 250 नंबरला कोण आहे?
पवन रमेश गवारे हा सिक्युरिटी गार्ड आहे. याचीसुद्धा प्लेस अंधेरी वेस्ट स्टेशनला हा होता, म्हणजे मेट्रोला होता मित्रांनो. याचीसुद्धा बदली झालेली आहे मित्रांनो. तर बघा, आपण जॉईनिंग झाल्यानंतर काय करायचं, बदलीचा HRM IDवर आपला फॉर्म आपला डेट ऑफ टाकून ठेवायची. म्हणजे तुमची HRM ID भरली, ओपन झाली की त्यांच्यानंतर आपल्या बदलीचं टाकून ठेवायचं. कारण तुमचं कसं आहे, जितके लवकर तुम्ही बदलीचा HRM IDवर फॉर्म भरसान तेवढ्या लवकर तुमची बदली होणार. जे मुलं लवकर भरत नाही ना त्यांची लेट होते. म्हणजे भरपूर मुलांचं कॉम्पिटिशन असते त्याच्यामध्ये, म्हणजे मेरिट लागते. मेरिट लिस्टनुसार तुमचं नाव असं वर वर येतं, खालून वर वर येतं मित्रांनो. तरी जे मुलं आता नवीन जे मुलं फेब्रुवारी महिन्यात जे 5 तारखेला मुलं पासिंग आउट होणार आहे आणि ते सुद्धा आपल्या जॉईनिंगला जाणार आहे, त्यांनीसुद्धा असंच करायचं की HRM ID खोलल्यानंतर आपली जी बदली असती, बदलीचा डेट ऑफ टाकून ठेवायची. म्हणजे तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये बदली करायची आहे त्याचे तुमचे आपलं डेट टाकून ठेवायची लवकरच. <clears throat> तर आता लवकरात लवकर आपलं बदलीची जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो. आणि संभाजीनगरची यादी लागलेली आहे आणि असं तुम्ही लिस्टमध्ये जर असाल, आपल्या यादीमध्ये असाल तर लवकर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला मेसेजसुद्धा आलेले असेल मित्रांनो. मित्रांनो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच तुम्हाला भरतीची अपडेट तुम्हाला आपण आपल्या चॅनलवरती देत राहू मित्रांनो. मित्रांनो, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.